महाराष्ट्र सखी यांच्यातर्फे श्रावण सोहळ्याचं आयोजन केलं गेलं होतं. महाराष्ट्र सखीच्या संस्थापिका हेमलता गायकवाड आणि अध्यक्षा रंजना शिंत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली हा मंगळागौर कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी सिने अभिनेत्री हेमांगी राव, सिने अभिनेत्री आणि चित्रपट निर्माते अर्चना तेंडुलकर यांनी हजेरी लावली. क्रिएटिव्ह स्पार्क सेलिब्रिटी मॅनेजमेंटच्या अश्विनी शेंडगे यांचीही प्रमुख उपस्थिती होती. श्रावण सोहळ्यामध्ये मंगळागौर त्याचबरोबर महिलांसाठी एक मुक्त व्यासपीठ म्हणून मराठमोळा फॅशन शो देखील आयोजित केला गेला होता. अनेक महिला मंडळांनी या श्रावण सोहळ्यामध्ये आपली उपस्थिती लावली आणि या कार्यक्रमाचा आनंद लुटलाय. मराठी संस्कृती जपण्याचं काम हे महाराष्ट्र सखी या मंचाच्या माध्यमातून केलं जात आहे. गेल्या 5 वर्षांपासून या कार्यक्रमाचं आयोजन महाराष्ट्र सखीतर्फे महिलांसाठी केलं जात असून यापुढेही असेच कार्यक्रम महिलांसाठी राबवले जातील. सरकारच्या योजना या माध्यमातून महिलांपर्यंत पोहोचवणार असल्याच्या प्रतिक्रिया संस्थापिका अध्यक्षा हेमलता गायकवाड यांनी व्यक्त केल्यात.
महाराष्ट्र सखी हे खरं तर महिलांचं खूप असं मोठं व्यासपीठ आहे आणि गेली 5 वर्ष आम्ही सातत्याने महिलांसाठी वेगवेगळे कार्यक्रम राबवत असतो. या कार्यक्रमांद्वारे खरं तर महिलांचं सक्षमीकरण, मग ते आर्थिक सक्षमीकरण असेल, आरोग्याविषयी त्यांची जागरूकता असेल, त्याच्यानंतर आर्थिक गोष्टींमधून त्या कशा रोजगारभिमुख असे वेगवेगळे प्रशिक्षण असतील, त्याच्यातून ते कशा पुढे जातील. काही महिलांचं अर्धवट शिक्षण असेल पण त्यांच्यात खूप टॅलेंट आहे आणि ते पुढे जाऊ शकतात. मग मध्ये येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्याच्यामध्ये हे असे सोहळे आणि महिलांना काय काय हवं आहे तर या सगळ्यांचा एक मेळ घालून आम्ही असे वेगवेगळे सोहळे करतो आणि त्या सोहळ्यांद्वारे या महिलांना खरं तर पुढे जाऊ.
Thank you so much Hemlata ताई आणि टीम की मला महाराष्ट्र सखीची आयकॉन केलेलं आहे, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे. आणि सुंदर असा महाराष्ट्र सखीचा प्रोग्राम होतो. अगदी भरपूर प्रोग्राम्स होत असतात महाराष्ट्रभर, पण महाराष्ट्र सखीचा जो दर्जा आहे आणि जो दणाणून जो प्रोग्राम होत असतात महाराष्ट्र सखीचे, जे इतके सुंदर सुंदर छान छान कल्पना असतात त्याच्यामध्ये, त्यासाठी म्हणजे हॅट्स ऑफ टू हेमलता ताई की इतकं सुंदर रित्या सगळ्या गोष्टी अरेंज करतात, त्याच्यामुळे I am very happy.